नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल, मी आता पुण्यात आहे. काल पुण्यात एक परिस्थिती ऐकण्यात आली, इथे अनेक इश्यूज आहेत. मराठा आणि वंजारी मुलं जे एकत्र राहायचे ते सध्या एकत्र राहताना त्यांच्या अडचणी येत आहेत. मराठा मुलांनी वंजारी मुलं बाहेर काढलेत रूममधून, मराठा मुलांनी वंजारी मुलं, म्हणजे उलटं झालं आहे असं सगळं, म्हणजे दोन्ही एकमेकांना आपापल्या रूममधून बाहेर काढतायत. लायब्ररीमध्ये जे मुलं अभ्यास करतात त्यांच्या पण अडचणी येत आहेत, त्यांनासुद्धा एकमेकांच्या शेजारी बसत नाही आहेत. अनेक गोष्टी आहेत इथे पुण्यामध्ये अशा घडत आहेत. मी त्याच्याविषयी काही व्हिडिओ काल ऐकला, काही मुलांचे बाईट्स ऐकले आणि त्याच्यामुळे खरंच अशी परिस्थिती आहे का, काही मुलं आहेत, म्हणजे आता बऱ्याच मुलांना मी इथे आल्यानंतर भेटलो, पण आम्ही कॅमेऱ्यावर बोलू शकत नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. त्यांच्या त्यांच्या काय अडचणी असतील त्या त्यांना माहिती. पण दोन मुलं आहेत माझ्यासोबत आत्ता इथे, ते राजकीय पदाधिकारी पण आहेत आणि ते मूळ बीड जिल्ह्यातले आहेत आणि पुण्यात गेल्या अनेक वर्षापासून ते सक्रिय आहेत. ते राजकीय पदाधिकारी असल्याने आणि ते वेगळ्या लायब्ररीमध्ये वगैरे नेहमी ॲक्टिव्ह असतात. त्यांची मला वाटतं स्वतःची लायब्ररी पण आहे कोणाची तरी, तर त्यांची स्वतःची लायब्ररी पण आहे, त्याच्यामुळे त्यांना या मुलांची परिस्थिती माहिती आहे. ते स्वतः इथं एम पी एस सीचा अभ्यास करत होते, त्यामुळे दोघांशी मी बोलणार आहे. आता हे माझ्यासोबत आहेत, मला तुमचं नाव सांगा, तालुका सांगा, कोणता मूळ जिल्हा आहे, आणि मी आता जे ओपनिंग केली की इथलं सामाजिक पुण्यातलं वातावरण ते खरंच इथं असं आहे?
पहिलं तर मी आज राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या कार्याला विचाराला अभिवादन करतो, कारण की एक वैज्ञानिक शेती विका पण आपल्या लेकराला शिकवा असा एक संदेश देणारे आमचे संत होते, जे संत आपल्या मातीतले होते. प्रथमतः त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, खरं सांगायचं म्हणजे ज्या बीडहून आलेलो आहे या आणि या पुण्यात गेले अकरा वर्ष होतो. माझं शिक्षण इकडनं झालं, माझं लग्न इथनं झालं, माझी बायको देखील पुणे जिल्ह्यातली आहे.
हम्म.
आता हा जो विषय सुरू आहे, माझं गाव आहे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील होळगाव, ज्या गावामध्ये आमचा दोन समाज आहे, मराठा आणि वंजारा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
माझं गाव इतकं सलोख्याचं गाव आहे की आम्ही होळकर म्हणून आमचं आम्ही म्हणत असतो, आम्ही होळकर, आम्ही होळकर म्हणतो, आम्ही शिंदे, आम्ही घुगे, आम्ही खाडे म्हणत नाही, आम्ही होळकर म्हणतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आम्ही होळकर म्हणून एक आहेत. आज आमच्या गावात सप्ताह आहे श्री संत भगवान बाबाचा. तुम्ही जी पुण्यातली परिस्थिती विचारली, माझा एक सगळ्यात जवळचा मित्र आहे जो की संभाजीनगर जिल्ह्यातला आहे आणि आडूळजवळ तसं गाव आहे ब्राह्मण काहीतरी वंजारा समाजाचा, राघव डाकणे, माझा अगदी जीवस्य कंठस्य मित्र.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही एकमेकाला कधी कधी बोलत बोलत आपल्या इकडे सवय आहे जातीवर बोलायची.
हम्म.
आज देखील त्याची आणि माझी एवढीही नाळ कधी तुटली नाही.
हम्म.
संभाजीनगरला असताना आम्ही देवगिरी कॉलेजला असताना त्यांना दोन दोन रुपये कधी कधी दहा दहा रुपये नसायचे ना, तर दहा दहा वीस वीस रुपये आम्ही सोबत केले. आणि आजही तो मुंबईत चांगल्या मुद्द्यावर आहे, तर आजही तिकडे गेल्यानंतर त्याला भेटतो. पुण्यात दहा वर्ष वैचारिक वारसा घेऊन जातो, पण मी काय राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे प्रामाणिकपणे सांगतो आहे, पुढे राहणार आणि भविष्यातही राहणार आहे, का तर मी माझी फील्ड निवडलेली आहे.
हम्म.
पण जे तुम्ही म्हणताय की लायब्ररीत बसू देत नाही किंवा वेगळं केलं, रूममध्ये गेलं, माझ्या नजरेत माझ्या निदर्शनात हे तरी काय आलं नाही.
जे बीड जिल्ह्यात सुरू आहे ते जिल्ह्यात सुरू आहे ना, त्याचं लोण आज राज्यात पसरलं आहे. गुन्हेगाराला जात नसते, आपण असं म्हणतो ना की गुन्हेगाराला जात नसते, तर मग जातीच्या आधाराखाली गुन्हेगाराचं समर्थन करणं पहिलं तर सगळ्यांनी, तुम्ही आम्ही सगळ्यांनी बंद करावं.
हम्म, हम्म.
कितीतरी गुंड भाई लोक मराठा समाजातले बी आहेत, त्यांनी चुकीचं केल्यावर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं का त्यांच्यासाठी?
हो. हम्म.
का तो खंडणी घेईल, त्याचं घर भरल, तो लाखो कोटीच्या गाड्या घेऊन फिरल, त्याच्यावर आम्ही बोलायचं का?
हम्म.
तो त्याचा गुन्हा आहे, तो त्यासाठी बघल ना. आणि आता कितीतरी आहेत, नावं घेऊन सांगायची गरज नाही, तुम्हालाही माहिती आहे, मोठे मोठे भाई आहेत ना मराठा समाजातले, मग त्यांचं उदात्तीकरण करायचं का आम्ही, त्यांचे बॅनर लावायचे का त्यांच्यासाठी, त्यांच्यावर मोका लागल्यानंतर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं का?
हम्म.
हे चुकीचं आहे कुठंतरी. माझ्या बीड जिल्ह्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रातल्या दोन्ही समाजाला हात जोडून कळकळीची विनंती. मी पण माझ्या सोशल नेटवर्कवर व्यक्त होत असतो, लिहितो. मी कोणाच्या विरोधात लिहितो? आरोपींच्या विरोधात लिहितो, जातीच्या विरोधात नाही.
हम्म.
आम्हाला एकमेकाच्या घरात, आम्ही आज त्यांना दही दिलं तर उद्या तिकडनं आम्हाला ताक येणार आहे, ताक दिलं लोणी येणार, लोणी दिलं तूप येणार आहे. ही परिवार पारंपरिक चाललेलं, पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे.
हम्म.
पण ह्या पिढ्या कुठंतरी दुरावत असते जास्त ना, हे असं कुठंतरी म्हणून की रूममध्ये राहू देत नाही, असं कधीच झालेलं नाही, कधीच जाणवलं नाही. माझा चित्तरंजन जाधव नावाचा मित्र आहे, बंजारा समाजाचा आहे, आणि आम्ही जिकडे या पुण्यात राहायचो ते एका ब्राह्मण समाजाच्या घरी राहायचो. चित्तरंजन जाधवनं मला त्याच्या लहान भावासारखं सांभाळ, बंजारा समाजाचं म्हणतो, बंजारा समाजाचं आहे, त्यानं मला त्याच्या लहान भावासारखं सांभाळलेलं, त्याच्या गाडीवर मला कॉलेजला सोडलेलं.
हम्म.
जाती व्यवस्था ही बनवली गेलेली आहे, त्या जाती व्यवस्थेला आपण तरी बळी नाही पडलं पाहिजे.
बरोबर.
बीडमधल्या माझ्या सगळ्या युवक भावांना, मित्रांना एक विनंती आहे, असं कुठंतरी काहीतरी प्रश्न पिरू नका की जेणेकरून अजून समाजात काहीतरी वाढत राहील, ह्याची गरज नाही.
हम्म.
ज्यांनी एखाद्या चांगल्या व्यक्तीला मारलंय, ज्यांनी खंडण्या घेतल्यात, ते त्यांचे पाप ते फेडतील ना. समाजानं ते कशामुळे अंगावर घ्यायचं?
हम्म.
मराठा समाजानं तरी का किंवा वंजारा समाजानं तरी का, ह्याची गरज तुम्हाला आम्हाला नसली पाहिजे. आज तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही आज विचारतायत, बरेच तुम्ही बरेचसे लोक कॅमेऱ्यासमोर यायला घाबरतात, पण सगळ्यांनीच घाबरून आपण म्हणायचं ही नाली आहे, नाली साफ करायची, आपण म्हणतो राजकारण घाण आहे, राजकारण नको, सगळ्यांनीच राजकारण घाण आहे म्हणायचं.
बरोबर. हां.
दारात नाली झाली कधीतरी त्या नालीतला घाण आपला काढावं लागेल ना खोरेनं, लोक शेजारी येऊन काढणार, आपलाच काढावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
तर ही समाजातली घाण नष्ट करण्यासाठी दोन्ही समाजाने एक होऊन सलोख्याची सामंजस्याची भूमिका घेऊन तुम्हाला आज ह्या पुण्यात बसलो, त्या पुण्याला एवढा मोठा ऐतिहासिक वारसा आहे. आज मराठवाड्यातलं नाही बीडातले, अहो आम्ही बीडमधचे बीडचे म्हणून घेतो ना इथं, आम्ही बीडकर म्हणून घेतो ना.
हम्म.
बीडकर अकरा वर्षामध्ये मला कधी असा अनुभव आलेला नाही की कुठंतरी काय झालं. मराठा क्रांती मोर्चा किती मोठाच झाले, दोन हजार सोळाला आपल्या कोपर्डीच्या बहिणीवर अत्याचार झाला, त्यानंतर एवढे मोठे मोठे मोर्चे झाले, तेव्हा आमच्या सगळ्या समाजाचे मित्र होते ना. एवढे मोठे मोर्चे होऊन पुण्यामध्ये मोर्चे होऊन त्या ॲक्टिव्हिटीमध्ये मी स्वतःही होतो ना. तर तेव्हा मला आम्हाला कधीच कुठं जाणवलं नाही की आता मराठा समाजाचा कोणतरी हेट करतंय.
हम्म.
हेच काय पुढे होऊन तुम्हाला अजून एक सांगतो, सावित्रीबाई पुणे विद्यापीठामध्ये आम्ही पुणेरी पगडी नको फुले पगडी हवी म्हणून हे माझं आंदोलन होतं. आम्ही फुले पगडी हवी याच्यासाठी आंदोलन केलं होतं.
हम्म.
महात्मा ज्योतिबा फुले कुठले जाते महामानवाला जात असती का?
बरोबर.
त्यांनी एका जातीसाठी लढले, सावित्रीबाईंनी एका जातीसाठी शेण खाल्लं नाही ना.
हम्म. हम्म.
भगवान बाबांनी एका जातीसाठी वैज्ञानिकता मांडून समाजाला निर्मितीसाठी संदेश दिला का नाही ना. समाज म्हणजे प्रत्येक माणूस, जात व्यवस्था ही तुम्ही आम्ही तयार केलेली आहे, बडे साहेबांनी केली, शिंदेने केली.
जाती व्यवस्था याला कुणी आमच्या युवकांनी बळी पडून एवढी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. आणि असं कुठंतरी गैरवर्तन किंवा गैरसमज पसरून की राहू देत नाहीत. काय नाही मित्रांनो, उद्या सोबत डबा खाऊ, सरांनी डबा आणलेला तुम्ही खाल्लेला नाही, तुमचा डबा आपण सगळे बसून इथं खाऊ.
हम्म.
पण कुठल्या आरोपीला पाठी घालण्यासाठी समाज म्हणून कुणाच्या मागे जाऊ नका. दाऊद चुकीचा होता का? शंभर टक्के होता ना, मग त्याच्या समाजाने दाऊदचं समर्थन करायचं का?
बरोबर.
गुंड मी म्हणलं ना, मराठा समाजात गुंड नाहीत काहीच की त्यांच्यावर मोकोका लागला म्हणजे आम्ही उद्यापासून घ्यायचे बॅनर दयानंद शिंदे हा सोडायला. अरे ते गुंड आहे ना भाऊ, ते तुमचा पाहुणा आहे का?
हम्म. बरोबर.
पाहुणा बी असला तर तू गुंड आहे.
हम्म.
आणि ही भूमिका जोवर आपले पोरं घेत नाही, दोन्ही समाजातले मराठा वंजारा समाजातले घेत नाहीत, तोपर्यंत ह्या गोष्टी मिटणार नाहीत. पोरांनी पुढे येऊन बोललं पाहिजे. कुणाचा कुणी पाहुणा नाही, रावळा नाही, गुन्हेगार गुन्हेगार आहे.
बरोबर बरोबर
त्याच्या जीवावर पैसे कमविणार आहे, त्याच्या जीवावर काय करणार त्यांची ती बघतील, त्यांचं त्यांचं सारायचं.
बरोबर बरोबर आहे.
आपण नाही ह्या भानगडीत पडलं पाहिजे.
यातला मुद्दा असा आहे की कुणाला जातीच्या पाठीमागे लपवू देऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. कारण काही जरी कोणी आरोप आरोपी असतील तरी ते जातीच्या मागे लपता कामा नये, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. हे सुद्धा बीड जिल्ह्यातलेच आहेत. मला तुमचं नाव सांगा आणि तुम्ही लायब्ररी चालवता, हे जे हं.
अ, नाही, माझे माझी मा मी पेठेत होतो राहायला.
हां हां
मी मूळचा गेवराई तालुक्यातला आहे.
हां हां
अ, म- माझं गेवराई तालुक्यात गाव आहे. मी स्पर्धा परीक्षेची तयारी करायचो तेव्हा माझा मा- सगळ्या विद्यार्थ्यांसोबत संबंध आलेला.
हं.
काल जी म, काही मुलांनी बाईट दिली, मी बघितली बाईट ती की अ, आम्हाला रूममधून बाहेर काढलं, कोणी म्हणतं आमच्या लायब्ररीत शेजारी बसलं की म, आमच्यापासून उठून गेलं, अशातला काही प्रकार नाही.
हं.
काल ज्या मुलांनी बाईट दिल्या ते सगळे मित्र आहेत माझे, म्हणजे पर्सनली मित्र सगळे, सगळ्यांना मी ओळखतो, ते मला ओळखतात, असं काही नाही.
हं.
फक्त एवढंच आहे की, की ते भावनिक झाले काल. एक जण त्याच्यातला रडला की असं असं झालं म्हणला की असं काही नाही आहे. सगळे गुन्ह्यागोविंदाने राहतात इथं, कुणाचं काही नाही.
हं.
कुठं कुणाला कुणी अडचण आली की सगळे धावून जातात, एकामेकासाठी धावून जातात, असं कुठंही नाही. फक्त काल जो प्रकार झाला तो भावनिकतेपणामुळे झाला, असं काही नाही.
हं.
नाही तर आम्ही चहा नाश्ता प्रत्येक वंजारी मुलासोबत सोबतच घेतो आम्ही, असं काहीही नाही.
हं. तुम्ही गेल्या दहा वर्षापासून इकडे आहात, तुम्ही अभ्यास करताय.
हो.
आज जे वातावरण आहे म्हणजे ते दहा वर्षापूर्वी होतं?
नाही, हो, वातावरण म्हणजे त- दहा वर्षापूर्वी तसं नव्हतं. आत्ता म्हणजे एक मी राजकीय पक्षाचा पदाधिकारी म्हणून तुम्हाला एक माझं ऑब्झर्वेशन सांगतो की लोकसभेच्या निकालानंतर ते थोडं वाढलं, त्यांना असं वाटलं की थोडं वेगळंच काहीतरी घडायला लागलं, मग तो तेव्हापासून जास्तच पेटलं वातावरण ते.
हं. हां हां हां.
तर त्या तेव्हापासून असं त्यांना जातीवाद जातीवाद जास्त वाटायला लागला, सगळ्यांनाच वाटायला लागला तो जातीवाद.
म्हणजे हे कशामुळे पेटतंय बरं? आता या परिस्थितीत पण काही लोक प्रक्षोभक बोलतात, काही लोक आंदोलनं करतात, प्रतिरी आंदोलनं करतात, सगळ्या गोष्टी बीडमध्ये घडत आहेत. त्याचा इम्पॅक्ट इकडे पुण्यात पण होतोय.
हो, पुण्यात पण होतो ना. काही जे समाजाच्या नावावर घरं भरणारे लोक आहेत ते करतात नाही, इथं येऊन मुलाला भडकवतात, कुणी जातं, कुणी पोलीस स्टेशनसमोर आंदोलन करतं, मग कुणी येतं इथं प- पेटेत येऊन मुलांना भडकवतं.
हम्म. हम्म.
म्हणजे एक तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, एक तथाकथित ओबीसी नेते येतं, त्यांनी मला दहा हजाराची ऑफर दिली होती त्यांच्या अंगावर शाही टाकण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बापूलाही माहीत आहे विषय तो की मा का शाई टाक माझ्या अंगावर, म्हणजे मराठा समाजाने ओबीसी समाजाच्या ओबीसी नेत्यावर शाई टाकली म्हणून, म्हणजे असं मुलाला भडकावतात.
हम्म, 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 हम्म. हम्म.
मला तिसऱ्या माणसा थ्रू ऑफर आली ती की तुम्हाला दहा हजार रुपये देतो, तुम्ही शाई टाका.
हम्म. हम्म.
म्हणलो काय शाई काय टाकतो बाबा शाई त्याच्यावर म्हणलं.
हम्म.
म्हणजे असा प्रकार आहे. काय आहे, बीडचं जे वातावरण आहे ते सगळं पुणे वगैरे, आणि काय व्हायला लागलं जे प्रॉपर पुण्यात ते वेगवेगळ्या नजरेने थोडं बघतातच.
हम्म. हम्म.
बीड म्हणलं किंवा इतर काही म्हणलं की ते बघतात नाही, अशातला प्रकार नाही, पण बाहेर काढणं कुठं लायब्ररीतून उठून.
बरोबर, हां.
आणि माझं एक दुसरं असं आहे की पेटेमध्ये तुम्हाला तुम्ही पेटेतला हे केला असेल, पेटेमध्ये मराठा समाज जास्त नाही असं मला वाटतंय, त्यामुळे त्यांना रूम न देणं हे न देणं ते असं वाटत नाही की कुठं झालं असेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही, म्हणजे मराठा वंजारी सोडा, पण पुण्यातली लोक किंवा बाहेरचे लोक बीडच्या मुलांकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो इकडे आता बदल बदलतोय गेल्या काही दिवसामध्ये.
हां बरोबर, हो बदलतोय, म्हणजे नाकारू शकत नाही, थोडं वेगळं वेगळ्या नजरेने बघतात.
हम्म.
म्हणजे असं नाही की ते वेगळ्याच न हे करतात, फक्त बघतात ते आहे, त्यांचं ऑब्झर्वेशन वेगळं आहे, पण असं हे नाही.
असं काही म्हणजे मराठा असेल किंवा वंजारी, पण इथं रूम नाकारली किंवा काय असं तुमच्या ऐकण्यात आलंय कधी?
दादा जवळपास चळवळीतले ऐंशी टक्के पोरं मला ओळखीत आहेत.
हम्म.
चळवळीत काम केलं दयानंद शिंदे म्हणून ओळखीत आहेत. हा, अशा कुठल्याही पोरानं कधीही फोन करून नाकारली म्हणून त्याला, माझे बी पाहुणे रावळे पुण्यात आहेत, माझे मित्र आहेत.
हम्म.
हा, अशा कुठल्याही पोरानं करायचं त्याच्या घर मालक दाखवायचा, तुमच्या समोर इथं आव्हान करतो, असं दाखवायचं की ह्यानं रूम नाकारली.
हां. हम्म, हम्म.
हा, आणि का नाकारली त्यांना कारण द्यावं लागेल ना नाकारली.
हम्म.
आपल्या ह्या कॅमेऱ्यासमोरच बरंच जेतात हो ना, ज्या गावच्या बोरी बोरीन त्या गावच्या बाबरी समोरच समोर होती, कुणी नाकारली, का नाकारली?
हम्म.
हां, भाड्यामुळं नाकारली, पैशामुळं नाकारली, तो विषय वेगळा. का तर माझी हैसत नव्हती भाडं द्यायची, मी दोन अडीच हजाराच्या रूममध्ये राहिलो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
का नाकारली हे दाखवावं लागेल का नाही? का नुसतं बोलून मोकळं व्हायचं?
हम्म, हम्म.
माझे मित्र आहेत तुकाराम नागरगोजे, वंजारा समाजाचे ते उद्योजक आहेत मोठे. तुकाराम नागरगोजे मी आम्ही एकमेकाला मावस भाऊ म्हणतो. काय माझं एक मावस बंधू प्रतिष्ठान नावानं प्रतिष्ठान आहे.
बरं, हां, हां. हम्म, हम्म.
ऋषिकेश पवार ऋषिकेश पवार, आदेश काळे, प्रकाश मस्के, हां, शुभम साबळे.
हम्म, हम्म. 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 हम्म.
मी मराठा समाजातल्या पोराचे, ह्याच्यात एक मी मराठा समाज पोराचं नाव नाही, ह्याला कधी नंबर देतो पर्सनली विचारायचं. मावस बंधू असं जर कोणी भेटलं का, समजा बडे साहेब भेटले तर कोण आहेत वा माझे बंधू आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
मग बंधू, आता ह्यांचं नाव बडे, माझं शिंदे, कोणते मावस बंधू. ही माझी कन्सेप्ट आहे, ही माझ्या डोक्यात अजून आहे. माझं मावस बंधू प्रतिष्ठान नावानं प्रतिष्ठान आहे.
हम्म. हम्म.
मग सांगा ना, एकमेकास बंधू महामानवाला बंधू, आम्ही सारे मावस बंधू. कशासाठी करायचं ही, कुणासाठी करायचे?
हम्म.
माझा बाप आमदार आहे का? माझ्या बापाला मला जिल्हा परिषद करायचं आहे का?
हम्म.
अहो ह्याच्यावर तुम्ही बघा, ओळखून घ्या, पोळी पोळी कुणाची भाजायली, दोन्हीकडल्या साईडच्या नेत्याची भाजायली. ज्या पक्षात धनंजय मुंडे नेतृत्व करते त्या पक्षाचे मालक कोण आहेत? अजित पवार. धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते कोण आहेत? वाल्मिक कराड. वाल्मिक कराडच्या खाली देशमुख आहेत, पाटील आहेत, शिंदे आहेत. अरे मग भागलाय कुणाचं? शिंदेकडे काय आलाय का?
बरोबर.
आवाजा कंपनीला मागा गणेश गेलता का उबाळे का बडे साहेब गेलते कॅमेरा घेऊन?
हम्म.
नाही ना तुझं पोल खोल करतो म्हणून गेलते का?
बरोबर.
पण आले का तुझ्या घरी चार? आपल्याला तर येड्या बाबडीला अडकत रस्त्याच्या कडनं चालायचं ना. आपल्याला इंडिओर भेटली का?
हम्म.
माझा आहे का फ्लॅट एफ सी रोडला? मी भाड्यानंच राहतो ना.
हम्म.
पण आज जर जर आपल्या जिल्ह्यात आपल्या वागण्यामुळे आपल्या जिल्ह्याकडं, आपल्या लोकांकडं, जिल्ह्यातल्या लोकांकडं जर जर पुण्यामध्ये गणू म्हणला त्याला मी ॲग्री करणार नाही अजूनही की वेगळ्या नजरेनं बघतो, माझ्याकडे तर कोणी बघितलं नाही, त्याच्यामुळे मी ॲग्री जेव्हा माझ्याकडे बघतील तेव्हा मी जाय कसं काय पुणेकर झालो, गावाकडून येतो काय वाटतंय पुणेकर, खालून वरी बाबा पुण्यासारखं काय वाटतंय, काय पुण्याचं
हम्म. तुम्ही पुणेकर झालात एकंदरीत असं वाटतं. बीडचे आयडेंटिटी कोणाला सांगत नसतील मग.
आज जाहीर सांगतो ना, मी म्हणतो माझी बायको पुण्यातली हो, वाघोलीची बायको आहे माझी, पुण्याचं जाव.
हां, मग तोच फायदा होतोय, पुण्याचे जावई असल्यामुळे यांना पुण्यातले लोक चांगल्या नजरेने बघतायत. पण हां.
नाही, असं नाहीये. अं, म्हणजे वाय वेगळ्या नजरे बीडचं नाव बघितलं की थोडं वेगळं आहे. आता झालंच आहे सगळं वातावरण तसं झालंय, त्यामुळे लोक बघतात.
हम्म.
पण जे कालच्या मी कालच्या प्रकारावर सांगतोय, काल जे मुलांनी रडून सांगितलं की आम्हाला असं होतंय, तर तशातला काही प्रकार नाही, तसा काय कुठलाही प्रकार होत नाही.
हम्म, हम्म. हां.
सगळे मित्र सगळं अं, एकामेकाच्या आड अडीअडचणीला धावू धावून येतात, असं काही नाही.
हम्म. तर ही पुण्यातली परिस्थिती आहे एकंदरीत. अं, पुण्यात जे काही आता सध्या मुलं आपापसात म्हणतायत की इथे जे शिक्षण घेत आहेत मुलं त्यांच्यात पण आपापसात जातीयवाद सुरू आहे किंवा फ्लॅट नाकारणं, बीडच्या लोकांकडे अं, वेगळ्या नजरेने पाहिलं. आता बरेच मराठा समाजातली मुलं आणि हे जे हे नेहमी त्याच मुलांमध्ये राहतात, ती मुलं होती, पण ते म्हणाले की हे कॅमेऱ्यावर चांगलं बोलू शकतात, आम्ही बोलू शकत नाही, म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात हे दोघं आत्ता कॅमेऱ्यावरती बोलले. तर तुम्ही स्वतः ही सगळी परिस्थिती ऐकली, तुम्ही तुमचे अनुभव लिहा. तुम्ही जर पुण्यात असाल, तुम्ही मूळ बीडचे असाल तर कमेंटमध्ये तुमचे अनुभव जरूर लिहा. आणि अं, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा आपण नव्या व्हिडिओत भेटू.